शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी aniket shelke तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. बऱ्यापैकी माझ्या मते सगळीकडे पाऊस आला, त्यामध्ये सुरुवात झालेली आहे. काही भागामध्ये अजूनही पाऊस नाही अद्याप, जर विदर्भ वगैरे पाहिला, पण मराठवाड्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस पडला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही काही ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस वगैरे पडलाय आणि काही काही शेतकऱ्यांनी त्यामध्ये पेरण्यांना वगैरे सुरुवात केलेली आहे आणि लवकरच सगळीकडे पाऊस पडेल आणि त्याच्यानंतर पेरण्यांना वगैरे सुरुवात पण होईल बाकीच्या सुद्धा भागामध्ये. पण आता प्रामुख्याने पेरणी करत असताना त्यामध्ये आपलं सोयाबीन समजा पीक आहे, ह्या सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना, कारण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सोयाबीन पिकाची दरवर्षी पेरणी होत असते, ह्या पिकाची पेरणी करत असताना नेमकी आपण काही काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्यावरती दुबारा पेरणीचं संकट येणार नाही. बऱ्यापैकी दरवर्षी आपण शेतकऱ्यांचा पाहत असतो, खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी पेरणी करता नंतर सोयाबीन उगवलं जात नाही, काही ना काही त्यामध्ये समस्या येत असतात, परत शेतकऱ्याला डबल पेरणी करावी लागते, डबल खतं द्या, डबल पेरणी यंत्र बोलवा, डबल बियाणं घ्या, खर्च वाढला जातोय, उत्पन्न कमी येतंय आणि आर्थिक सगळं गणित त्यामध्ये बिघडलं जातं. तर हे आर्थिक गणित तुमचं बिघडू नये यासाठी पेरणी करताना सुरुवातीला काळजी घ्या, जेणेकरून कोणत्या समस्या येणार नाही. तर पेरणी करताना नेमकी काय काळजी घ्यायचं हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की पेरणी जर तुम्ही करणार असाल तर ज्या वेळेस 75 ते 100 मिलीमीटर पावसाची नोंद होईल त्याच वेळेस पेरणी करा, नाही तर पेरणी करू नका. उशिरा पेरणी केली तरी पण चालते. तुम्ही सोयाबीनची अगदी 15 जुलैपर्यंत पेरणी करू शकता, काही आपल्याला बिलकुल घाई नाही. 75 ते 100 मीटर पावसाची नोंद होऊ द्या, त्यानंतर पेरणी करा. जर तुम्हाला हे मिलीमीटरचा अंदाज समजत नसेल तर साधारणपणे एक 10 इंचापर्यंत खोली त्यामध्ये जाईल तुमच्या शेतामध्ये पावसाची, पाण्याची, त्याच वेळेस त्यामध्ये आपल्याला पेरणी करायची आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुमचं कोणतंही बियाणं असू द्या, घरचं बियाणं असू द्या नाही तर विकतचं बियाणं असू द्या, कोणते बियाणं असू द्या, त्या बियाण्याची उगवण क्षमता आधी तपासा. जे काही बियाणं असणार आहे त्या घरचं असू द्या किंवा विकतचं असू द्या, 100 बिया काढायच्या, त्यातल्या एका पोत्यावरती आतरायच्या, गुंडाळी करायची, रोज सकाळ संध्याकाळ पाणी घालायचं, 4 दिवसानंतर उघडून पाहायचं. कमीत कमी 70 ते 75% उगवण क्षमता असलेल्या बियाण्याचीच पेरणी करायची आहे, जेणेकरून दुबार पेरणीचं आपल्यावरती संकट येणार नाही, म्हणजे आपलं बियाणं त्यामध्ये फेल जाणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की आपल्या सोयाबीन पिकामध्ये चक्रीभुंगा असेल, खोडकिडे असेल यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी कीटकनाशकाची बीज प्रक्रिया आवश्यक करा. कारण जो काही चक्रीभुंगा आहे, खोडकिडा आहे, हा असतो खोडामध्ये, नंतर वरून किती औषधं ओतले, किती फवारण्या घेतल्या तरी हा रोग लवकर नियंत्रणामध्ये येत नाही. पण याच्यापेक्षा सुरुवातीलाच तुम्ही बियाण्याला जर कीटकनाशक जर चोळलेलं असेल तर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये चक्रीभुंगा वगैरे येणार नाही. याच्यासाठी ही एक गोष्ट लक्षात ठेवा, बीज प्रक्रिया आवश्यक करा. पुढचा एक जो मुद्दा आहे तो म्हणजे की सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना 4 ते 5 इंचापेक्षा खोल करायची नाही, वरच्या वरती पेरणी करायची आहे. कारण वरच्या वरती जर तुम्ही पेरणी केलेली असेल तर सोयाबीनचं बियाणं लवकर उगवतं आणि अतिशय चांगलं राहतं. कारण सोयाबीनचं बियाणं जर जास्त खोल गेलेलं असेल तर नंतर ते उगवणीवरती वगैरे प्रॉब्लेम समस्या येऊ शकतात. याच्यासाठी 4 ते 5 इंचापेक्षा खोल आपल्याला पेरणी करायची नाही.
एक पुढचा जो मुद्दा आहे, जे काही तुम्ही खताची मात्रा वगैरे देणार आहात ही पेरणी करतानाच खताची मात्रा द्या. मग ते देत असताना पेरणी यंत्रातून द्या किंवा त्यामध्ये पुढे टाकून द्या, मागे पेरणी करा, तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते करा. फक्त याच्यामध्ये ज्या ठिकाणी बियाणं पडतंय तिथेच तुमचं खत पडेल असं त्यामध्ये पाहू नका. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना काय होतं, जिथं बियाणं पडलं जातं तिथंच खत पडतं आणि नंतर आपलं ते बियाणं उगवलं जात नाही. जिथे त्यामध्ये तुमचं बियाणं पडेल तिथून खाली 2 ते 3 इंच खोल खत पडेल. या हिशोबाने पेरणी यंत्र आहे का नाही हे आधी तपासा आणि मगच त्या पेरणी यंत्राच्या साहाय्याने खत पेरा. मागील 2-3 वर्षापूर्वी बऱ्याच समस्या अशा आल्या होत्या की पेरणी यंत्रांनी त्यामध्ये खतं पेरली, पण जिथं बियाणं पडलं तिथंच खत त्यामध्ये पडलं गेलं आणि नंतर ते बियाणं उगवलं गेलं नाही रिॲक्शन झाल्यामुळे. याच्यासाठी आपलं खत खाली खोल पडलं गेलं पाहिजे, त्याच्यावरती बियाणं पडलं गेलं पाहिजे. या हिशोबाने पेरणी यंत्र आहे का नाही ते तपासून त्यामध्ये पेरणी करायची आहे. तसेच पेरणी यंत्र जर तुम्ही वापरणार असाल म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्याने जर पेरणी करणार असाल तर शक्यतो छोट्या ट्रॅक्टरांचा अवलंब करा, मोठ्या ट्रॅक्टरांचा अवलंब करू नका. मोठ्या ट्रॅक्टरांमुळे शेत जास्त तुडवलं जातं आणि परिणामी बियाणांचं उगवण जे आहे हे व्यवस्थित होत नाही. छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करा आणि जो अनुभवी व्यक्ती असेल पेरणी करणारा त्याच्या साहाय्याने त्यामध्ये पेरणी करा. कारण काही काही नवीन ड्रायव्हर असतात त्यांना अंदाज येत नाही, जास्त खोल जातं, कुठे वर येतं, बियाणं कमी जास्त पडलं जातं आणि व्यवस्थित आपला सोयाबीनचा उतार होत नाही. ज्यांना अनुभव आहे त्यांच्याकडूनच पेरणी करून घ्या. त्या ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये पेरणी यंत्र येईल त्या पेरणी यंत्र घेऊन येणाऱ्या माणसाला, शेतकऱ्याला विचारा याचं जे काय अनालिसिस केलेलं आहे का नाही, पॅरामीटर सगळे तपासलेले आहे का नाही, व्यवस्थित सेटिंग केलेली काय आहे का नाही, हे सगळ्या गोष्टी पाहून मगच पेरणी करा. हे सगळ्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतलेली असेल पेरणी करताना तर निश्चित तुमच्या सोयाबीन पिकाची चांगली उगवण पण होईल आणि काही समस्या तुमच्या त्यामध्ये येणार नाही आणि तुमचं जे काय असणार आहे सोयाबीनचं उत्पन्न चांगलं यायला मदत होईल. त्यासाठी हा अतिशय छोटासा टॉपिक आहे, छोटासा त्यामध्ये विषय आहे, पण अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यासाठी या गोष्टींच्या बाबींचा विचार करा आणि त्या आधारे अंमलबजावणी नक्की करा. निश्चित तुम्हाला चांगला फायदा झालेला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.